नमस्कार, आज शुक्रवार 6 डिसेंबर 2024. पाहूयात मित्रांनो, आज सोयाबीनच्या दरामध्ये काय बदल झाला, कोणत्या बाजारभावामध्ये काय चाललेला आहे भाव, पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे हिंगोली. आवक आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4350 रुपये. पुढील बाजार समिती मेहकर. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4750 रुपये. पुढील बाजार समिती आहे ताडकळस. आवक आलेली आहे 262 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4300 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 30,980 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3980 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4320 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4471 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आहे 989 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4037 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4275 रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे 1976 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3830 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4265 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4700 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.